आदर्शांना वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेच्या धम्मकार्याला वंदन. सामाजिक, धार्मिक, राजकीय असा सर्वांगीण क्षेत्रातून जे राजगृहातून विचार होतात त्या राजगृहाला प्रणाम करतो. या कार्यक्रमाला आदर्श बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक सावंत साहेब, गुजर साहेब आणि सर्व क्षेत्रातून आलेले मान्यवर, उपासक, उपासिका, बाल बालिका सर्वांना दुःखद अंतकरणाने सविनय जय भीम. बऱ्याच लोकांनी सुनंदा ताई या मातेच्या जीवनावर प्रकाश झोत टाकलेला आहे आणि मला वाटतं योगेश आणि आमच्या पप्पूनं अगदी आईचं ममत्व माईच्या रूपात या ठिकाणी आपण सर्वांसमोर कथन केलेलं आहे. या ठिकाणी वेळ अपुरा आहे, माझ्यासाठी एक 10-15 मिनिटं सहन करा. 12:30च्या आत आपल्याला हा कार्यक्रम संपवायचा आहे आणि तो भोजनदानाच्या वेळेत संपवावा हा संस्थेचा नियम आहे, आदेश आहे. त्या नियमाप्रमाणे आपण वागूया. या मातेला आदरांजली वाहताना खरोखरच जसं पप्पूनं आणि योगेशनं या माईचं ममत्व आपल्याला या ठिकाणी सादर केलं, ती माया, ती मानवता, ते प्रेम, तो जिव्हाळा आपल्याला या विभागामध्ये जपायचा आहे, टिकवायचा आहे आणि हीच खऱ्या अर्थानं तिला आदरांजली. बुद्ध तत्व काय सांगतं? जिवंतपणी माणसासारखं जगा, एकमेकाच्या अडी अडचणीवर, प्रसंगावर धावून जा आणि मृत्यूनंतर त्याचं पुण्यकर्म अंतरात जपा आणि त्या पद्धतीनं जगा. आपण तसं करत नाही. आपण तात्पुरतं भावनिक होतो, रडतो, आराडतो, वराडतो, पण त्या माऊलीचं पुन्हा कर्तव्य विसरतो. सर्वात दुःख या ठिकाणी माझ्या बापूला झालेलं आहे, पण बापूंना सांगतो, दुःखात झुरत बसू नका. सुनीता ताई तुमच्या बरोबर आहे. इतर लोक अंधश्रद्धेतनं मानतात, पण बुद्ध तत्वाच्या परिभाषेत मी सांगेन की त्या विचारानं तुमच्या सोबत आहे. संसाराचा मनोरा कसा रचायचा तो रचला. संसार तुम्ही पूर्णही केलेला आहे, कुठलीच इच्छा बाकी राहिलेली नाही आणि संसारात तुमच्या बरोबर तिनं केलेला संवाद कुटुंबासाठी काय करायचं ते नियोजन तुम्ही आतापर्यंत ताईच्या सानिध्यात दोघांनी नवरा बायकोनी विचारानं केलेला आहे आणि उर्वरित आपल्याला काय करायचं आहे याचा वर्तमान भविष्य तुमच्या समोर तिनं कथन केलेला आहे आणि तो कसा पूर्णत्वास तुम्ही घेऊन जाल हा संकल्प म्हणून ताई तुमच्यासोबत विचारानं आहे आणि तो विचार तुम्ही तुमच्या डोक्यात ठेवून हा संसाराचा मळा जी आमच्या न्यायनीत साहेबांनी मायात सांगितलं, एक कुशल माळीन जरी भंडारे कुटुंबातनं गेली असली तरी ती मायणीनं कशी बाग फुलवायची याचा धडा आणि याचा संस्कार आपला सर्वांच्यावर केलेला आहे. जास्त न काय बोलता, सर्वात जी स्त्रीची खऱ्या अर्थानं या विश्वाची गुरु आहे म्हणून कुणीतरी एक काव्य केलेलं आहे, म्हणलेलं आहे, मला कवीचं नाव आठवत नाही पण माझ्या ते वाचनातनं गेलेलं आहे. गुरु मावली गुरु मावली माझी जन्मदाती आई गुरु मावली, 9 महिने 9 दिवस ओठी ओझ वागवणी, प्रसूतीच्या आई असायस वेदना सहन करुणी जन्मा आम्हा घाली, अशी माझी थोर गुरुमावली, माझी जन्मदाती आई गुरुमावली. नाहू माकू तिनच घालावं, चाला बोलाया तिनच शिकवावं, शालेय जीवनाचं गम भन तिनच पहिलं गिरवावं, अशी माझी थोर आई गुरुमावली गुरुमावली. बाबुल बुवा तिनच दाखवला, देव धर्म तिनीच निर्मिला, अशी या विश्वाची निर्माती निर्माण करती माझी गुरुमाऊली. अशी वाक्य कविता मोठी आहे पण जे त्रोटक मला येत होतं ते या ठिकाणी कथन केलेलं आहे. तर आपणा सर्वांची आई ही गुरु असते आणि आईचा आदर्श, आईचं संस्कार, आईचं प्रेम, आईची माया आपण सर्वांनी घेऊया आणि तशा पद्धतीनं जगूया. हीच खऱ्या अर्थाने या माऊलीला माझी आदरांजली. मी ज्या ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या सर्व संघटनेच्या वतीनं आणि घोटगावच्या पंचशील तरुण मंडळ महिला, पंचशील तरुण मंडळ घोट आणि आमच्या घोट परिवार पॉवर फाउंडेशनच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभा राजगृह केंद्र महाराष्ट्र जिल्हा तालुका विभाग आणि ग्राम शाखेच्या वतीनं या माऊलीला भावपूर्ण आदरांजली वाहतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.